राम राम मंडळी, आज सासवड इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान रंगायला चाललंय.
अ, थांब, मी पण बोलतो की.
अरे थांब, मी बोलतो की, थांब जरा. तर मित्रांनो, मैदान जबरदस्त रंगत चाललंय आणि या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका दशम Hindkesari bakasur.
अरे पण.
नाही, तूच बोल बघ. अरे काय लेका, थांब मी सांगतोय. तर आपल्या सगळ्यांचा लाडका दशम Hindkesari bakasur आणि त्याच्या जोडीला होता चंदर. जबरदस्त पळ दाखवत या बैल जोडीनं आत्ता गट पास केला. मित्रांनो, खऱ्या अर्थानं बकासूरच्या गटामध्ये गाडीच कोणी झोपली नाही आणि असं बऱ्याचशा मैदानामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं की शक्यतो बकासूरच्या गटामध्ये कमीच जण असते गाड्या झोपतात. खऱ्या अर्थानं माझं एक वैयक्तिक मत आहे की बकासूरच्या गटामध्ये गाडी झुपली पाहिजे, कारण तुम्हाला तुमच्या बैलाची ताकद कळेल. खऱ्या अर्थानं प्रत्येकाला आपला एक चांगला बैल घडवायचा असतो आणि त्याची ही सगळ्यात चांगली संधी असते की बकासूरच्या गटामध्ये पळणं, त्यांना आपल्याला एक अंदाज लागतो की आपला बैल किती पळतो आणि ती- अजून त्याच्यावर किती मेहनत घ्यायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत. म्हणजे एकंदरीत आज बबलूच्याच्या गाडीवर आहे, तर बबलूच्या असल्यामुळे गाडीला जबरदस्त स्पीड होतं. म्हणजे अजून सेमीला आणि फायनलला अजून त्याच्यापेक्षा जास्त स्पीड असणार आहे, ह्यात पण काही वाद नाही मित्रांनो. पण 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 आत्ता गाडी जबरदस्त पळाली असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे? चंद्र आणि बकासूरची गाडी कशी पळाली? म्हणजे गाडी एकटीच होती, त्यामुळे स्पीडचा अंदाज आत्ता लागणार नाही, पण सेमीनंतर आणि फायनलनंतर गाडी चांगली पळणार असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण गाडी जबरदस्त एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच पळाली. काय बोलताय, बरोबर ना? हां, बोल आता तू.
अ, तर मित्रांनो, bakasur चंद्र म्हणजे आज जबरदस्त स्पीड लागल्या गाडीला, अ, चांगली गती होती, एकच गाडी होती पण जबरदस्त पळाली आणि ह्यांच्या मताशी मी सहमत आहे. अ, प्रत्येकाने गटाला गाडी झुपली पाहिजे बकासूरच्या, म्हणजे आपल्या बैलाची ताकद कळेल. हा, तुम्हीच बोला आता.
हां, चालतंय. तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि bakasur आणि चंद्र कसा पळला ते पण सांगा. राम राम.